पिल्लू म्हणतोय साप आहे, तर बघू बरं साप आहे का. ए खरं आहे का रे? कुठे बघितला? किती मोठा आहे?
कसं प्रवास वगैरे दगदग आणि त्यामध्ये ना साऊथ इंडियन जेवणामध्ये जास्त तर आंबटपणा
जाईल, पकड नाहीये.
नको म्हणलेली गोष्ट.
बंद बंद बंद. छोटा पॅकेट बडा धमाका.
हा, चल बस.
Hey guys, welcome back to my channel. तर हे बघा, आता सकाळ झाली, मी रेडी पण झालेली, तर हे सगळं मी आवरते. तर चला तुम्हाला आता हा रूम दाखवते. तर हे आहे बेड आणि आता आम्ही म्हणजे चेकआउट करायचं आहे आम्हाला इथनं, तर त्याची तयारी चाललेली बघा. तर ही आहे TV, हे कपाट ज्याच्यामध्ये आम्ही काहीसुद्धा ठेवलेलं नाही, कारण की आता तर मी बॅग पॅक करते. तर ही साईडलाच बॅग पॅक करून ठेवायची तयारी चाललेली. हा आहे ड्रेसिंग टेबल आणि हे आहे वॉशरूम. वॉशरूम म्हणजे अटॅच आहे, सध्या त्यांनी आंघोळ करताय. आणि ही आहे ड्राय बाल्कनी जी मी ओपन केली नाही. आणि आजची मी अशी काही ड्रेसिंग केलेली, कारण की ना आजचा प्रवास थोडा जास्त आहे. तर आता सगळ्यांचं आवरलं ना, तर आम्ही निघणार. समजा नाश्त्याला पहिले नाश्ता करणार आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. तर आज कुठं जाणार आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळानं सांगते. ह्यांनी आंघोळ करताय, ह्यांनी आंघोळ झाली का मग ऑलमोस्ट सगळ्यांचं डन झालेलं आहे. तर माझी पॅकिंग पण पूर्ण क्लिअर झाली, कारण की ना 2 दिवसामध्ये एवढं सामान मेस झालं होतं बॅगमध्ये, सगळं खालीवर, कोणती गोष्ट कुठं. त्यामुळं आता उद्याचा दिवसच आम्ही आहे म्हणजे म्हणजे फिरणार वगैरे. तर फक्त उद्याच्या दिवसाचे मी कपडे वगैरे साईडला काढून ठेवले, बाकी सगळं बॅग पॅक करून ठेवली, म्हणजे उद्या काही टेन्शनच नको. जे कपडे घालायचे तेवढेच वरती ठेवले. तर समजा पॅकिंग पण डन आहे रिटर्न जाण्यासाठी. तर आता सगळ्यात आधी नाश्ता करतो आणि निघतो.
हे बघा, आम्हाला सोडूनच दिदी इथं नाश्ता करायला पण बसल्या.
ह्यांना उशीर झालाय. एक तर उशिरा उठले, 6 वाजता उठलेले नाहीयेत सगळेजण, 9 वाजता उठलेत आणि आता सांगायला लागले.
तुम्ही दर्शन डबल दर्शन घेऊन आलो. दीदी 7 वाजता उठलो की हो, आम्ही 8 वाजता उठलो.
टाकून जाऊ.
त्यांनी वेट करताय नाश्त्याचा. ब्लॉग कुणाला सांगते. आणि आम्ही नाश्त्याचा वेट करतो.
ए मम्मी, हे लय मस्त
मी मागवलाय पुलाव आणि ह्यांनी मागवली इडली.
बिर्याणी, व्हेज बिर्याणी. चल बस लवकर,
इडली आणि पुलाव, कारण की आंबट डोसा इडली वगैरे खाण्याची काहीच इच्छा नाही.
चल लवकर.
वेगवेगळ्या टाईपचे डोसे, एवढं मळमळ होते ना. दीदीनं पण पुलाव मागितलाय आणि अमित भायाचा उत्तप्पा संपला पण <laughs> आम्हाला लेट झाला.
हॅलो, हा, कुठं सर?
आई अजून आल्या नाही. आईला कॉल करू का?
बरं, नाश्ता वगैरे केलाय का? तुला मंदिरात पाहिजे.
हुबळीला एकाचा हात तुटलाय ग. हो का, ह्याच्यात हात
आता आम्ही आलोय जॉग फॉलला. तर बघू आता इथं नाही ना जास्त जास्त डिस्टन्स आहे, वॉकिंग डिस्टन्स जास्त आहे, तर आम्ही तिथपर्यंत नाही जाणार आहे, आम्ही थोडं जवळपासच जाणार आहे. तिथून फोटो वगैरे काढून निघू. तेवढं चालायची क्षमता नाही आहे त्यामुळं. तर चला तुम्हाला पण दाखवते मी इथे jog fall, nature lover. Wow यार, किती सुंदर दिसतंय सगळं इकडे. ना हा पिल्लू बघा मला कसा घुरून बघतोय. ए टमाट्या, काय रे? तुमच्यामध्ये नेचर लवर कोण कोण आहे बरं? बरं इंडियामध्ये सगळेच नेचर लवर असतील कदाचित.
व्ह्यू तर एकदम जबरदस्त होता. बघत तर म्हणजे तिथं बघतच राहावं असं वाटत होतं. पण काय झालं ना, मला सकाळपासून आज थोडीशी मळमळ तर होतच होती, कारण की म्हणजे कसं प्रवास वगैरे दगदग आणि त्यामध्ये ना साऊथ इंडियन जेवणामध्ये जास्त तर आंबटपणा जास्त असतो, तर मला खूप जास्त उलट्या झाल्या.
हे बघा फ्रेंड्स, आता आम्ही थांबलोय आणि इथला व्ह्यू बघा किती सुंदर आहे. इथला व्ह्यू आहे ना एकच नंबर आहे. इथं गाडी थांबवली. हे एक मंदिर आहे. काढू चहा, पण ह्याच्यामध्ये मला तर आगच दिसत नाहीये. हाय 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 हाय, होतोय आमचा चहा बनतोय. दीदी बनवताय चहा.
एक नंबर गॅस.
गॅस एक नंबर. पिल्लू सारखा छोटा गॅस आहे. पिल्लू पण छोटा.
अगं गॅस समोर घेऊन का गं ना, मला कसं उलट करायचं मी?
तिकडे तोंड करा ना.
येडा डोक्यातच आहे. वर उभारून हेल्प पेटवायला कोण सांगितलं याला तोंड?
नाही भेटलं, 1,500ला बसले जाते.
हवे ना भडक. नाही रे, 800 रुपयाला.
हवा लग रहा है ना.
नाही.
गॅस.
हात रुमाल आणू का माझा? नाही, एकदम कमी कर किंवा बंद केला तरी चालेल, मी समोर घेते त्याला उचलून.
लवकर तापलं पण ना दूध, लगेचच तापलं.
हा.
पण चहा दोन वेळा करावा लागेल.
एक कशाला, एक एकदाच होऊन जाते.
एकदा होत नाही सगळ्याचा चहा त्याच्यात. उकळून ठेवायचं.
चालू है.
तुम्ही काय करते?
अर्ध दूध त्या पातेल्यात काढायचं बारक्या आणि थोडं पाणी ओतून चहा करायचा, असं करायचं.
फोटो लवर नाही आणि तुम्ही काय करते?
नेचरला वर.
नेचर लवर आहे तुम्ही.
मी दूध तापवली तिथं खालच्या
कमळ कुठे दिसतंय? हा, ते कमळ सारखेच फुलं आलेले नाही का? हे काय इथं खाली समोर?
सामने था.
हा, ते असं कळ्या आलेले आहे. हा, ते काय दिसतंय व्हिडिओ मध्ये पण दिसतंय, कळी आलेली आहे.
साखर
शुगर आहे, शुगर शुगर
साखर
शुगर आहे बाबू,
पाणी टाकलं?
टाकायचं आहे अजून.
बस का मग?
दे ना.
बाबो, मिल्क वाली चाय बन रही है पिल्ल्या, ओरिजिनल.
तो उसका गैस बढ़ा ना तब तक.
नाही ना, पटकन उतू जाईल ना.
नाही ते.
टाटा आहे ते.
इतनी जल्दी थोड़ी होगा.
काय?
काहीतरी वेगळंच आहे वाटतं. कन्नड चाय बन रही आज कन्नड. आणि दीदी बी अशा कन्नड कन्नड दिसतात.
ह्याला फोकस कर.
कुठं रे?
उसमें लिखा है ना मिल्क।
त्याला फोकस कर ना.
यार कोणता मिल्क हा?
हे कुठे गेल्या बघा बरं तुम्ही. आम्ही
गेस करायचं का? नंदिनी, नंदिनी इंग्लिश मध्ये बी हाय बाबा, दिसलं. नंदिनी मिल्क है. हाँ चलो अब हम शूटिंग करेंगे. हमारा ट्राईपॉड आ गया जिसकी मुंडी उड़ गई है, तो हम उसकी मुंडी लगाएंगे पहले, है ना बाबू? तुला माहिती का मुंडी कशी लावायची? पकडावी, आम्ही मुंडी लावतो.
माहिती आहे, सीधा लावायचं.
शूट घ्या.
बस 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 देतो, बस. दूध टाकल्यावर
अरे तुला येत नाही, पहिले मी लावते तर.
आहे.
तुला येणार नाही बाबू.
ती साखर कमी पडते.
थांब मी लावते, मुंडी लावते मग तू बघ.
अजून तोंड फुगवते मग. आम्ही चमचा घेतच नाही.
तू ही लेके आया, किधर रख दिया?
याद नहीं आ रहा मेरे को.
लावली का?
आता ह्याची हाईट वाढू. बोर्नविटा न पिनवता क्या होता है बोर्नविटा पीने से? थांब थांब थांब,
आता बनवलं.
नाही ते पहिले बंद करू दे.
बड़ा है क्या वो?
कुठे करायची शूटिंग? शूटिंग किधर करने की?
स्पीड पूरा है केस का, लेकिन
लग गया रे हमारा ट्रायपॉड लग गया.
मी तेवढ्या नाही केले. अरे तसाच चहा आहे, पी गपचूप आता.
सगळे इथं चाय लवर आहे. किती छान चहा बनतोय. मिल्कवाली चाय आहे, मिल्कवाली.
पता है क्या तू?
नाही नाही, नाहीतर पचका होईन दूध फुटलं तर.
नहीं ना।
फटक्याचा चहा कोण प्यायचा?
नाही बाई, कशाला प्यायचं, टाकायला लागेल.
नाही चांगलं तर झालंय, फुटलंय कुठं?
आव.
अर्ध दूध ओतायचं अजून त्याच्यात.
मग दूध होता ना चहा शिजणारच नाही.
झाला बाई बघा, चांगला लागायला.
दूध वतल्यात त्यांनी किती पिणार आहे बघा कॉफी, आणि बाकीचं ओतून टाक त्याच्यात.
दूध होता तो
शीतल, तू पण कॉफी पिणार आहे ना?
नाही नाही,
अगं पी.
मी काही खाणार पिणार नाही.
अगं खा.
चहा पी.
नको.
अरे मी औषधासाठी घेतले होते.
बस.
तुला एवढी कॉफी बस की.
दोन वेळा प्यायला पिल्ल्या का पत्त्या.
निघला का?
पेलो, तू लांब हो पहिला.
सांडतंय.
तू उठव, माझ्याकडे ये, तू लांब हो.
बाबू ते चहा एवढ्या मेहनतीनं बनवलाय ना.
ते सांडते बघ पाणी पोरग.
मेहनत नाही, पोळील मला.
दिदी त्यांना पाणी ओतून दे. ह्यानं लय काड घाल बेल पाड करायला काय करायचं त्याला?
अमित मामाच्या मागे जा.
हा तेवढी मोठी बाटली उचलून पेलाय. मी म्हणलं की ग्लास घेतलाय.
अजून काय त्याच्यामध्ये?
पाणी ओतून दे.
इकडे इकडे बोटल इकडे घेऊन ये, मी देते. आण.
लय ताण लागली पिल्या तुला. बॅक टू बॅक.
दुसऱ्याला तोंड लावून पाणी पिऊ नका म्हणून सांगतो.
काय?
तुमचं उष्ट कोण प्यावा आता?
आम्ही ते जॉब फॉलला गेलो होतो ना, तेव्हा मला तिथं एवढ्या खतरनाक उलट्या झाल्या. पोहोचलो आम्ही, 2-4च फोटो काढले, त्याच्यानंतर एवढ्या उलट्या झाल्या मला तिथं एकदा झाल्या, प्लस गाडी थांबवलो परत मध्ये एकदा, खूप उलट्या झाल्या. आता माझं बिलकुल पण चहा पिण्याचं, पाणी पिण्याचं, काही सुद्धा पिण्याचं मूड नाही. एवढं खतरनाक वाटतं मला. एवढा पाऊस चालू होता तरी मला बर्दाश्तच नव्हतं झालं. एवढा पाऊस चालू होता तरी पण गाडी थांबवली आणि खूप जास्त उलट्या केल्या. आता हे सगळे चहा पितील, मी करणार फोटोशूट वगैरे करणार, बाकी काही नाही. झालेला आहे.
खायला का नुसता चहा प्यायचा आहे?
5, 6, 7, 8.
होय ग? ए पुरे. अजून एक दोन.
1 2 3 4 5 6 जण आहे.
हा, तुझ्यासोबत खायला का आहे का नुसतं चहा?
बिस्किट घ्या ना कार मध्ये.
मला आत्ता लक्षात आलं.
बिस्किट
ड्रायव्हर बी एक आहे.
हाय. आपण ते खाल्लं
ना फास्ट करके एक बार
तू इकडे रे, तुला एकच कळत नाही बघ, नको म्हणलेली गोष्ट.
बाहेर जाईल, पकड नाहीये. बंद बंद बंद.
ए रामदेवा,
चमच्यात रक्त काय ग, किती माणसाचा चहा होतो घात.
बंद नहीं हुआ
बंद नाही झालं रे.
आता किती माणसाचे तिथे.
तो उल्टा हाथ से बंद कर रहा है उसको.
आता कसं ग, उलटा नहीं, मेरा सीधा ही हाथ है ना.
वो हाथ में सामान लिया है, इधर से उधर घुमा रहा, तेरे को समझ में नहीं आ रहा बंद किधर से करना है,
चाळणी घालायची होती त्यात.
जाऊ दे आता.
काय
बंद किधर से करना है तेरे
चमचा.
दिदू, आता काय खायच्या लायकीच राहिलं, प्यावंच लागेल ते.
को वही समझ में नहीं आया. ठीक है, डाल दे.
थोडं करून काय उपयोगाचं नाही.
काय झालं पिल्या?
थोड़ा उबालने के चक्कर में पूरा वाट लगा.
शिशाला एवढा दूध द्या, शिशन त्यात वाडा वाजून.
थांब ना, पहिला बघू तर दे.
नाही आता काय करणार,
होतंय का मम्मी?
तो उसमें मिक्स करना पड़ता.
सांडला.
त्या गॅसनं धोका दिला.
थांब ना, कुणाला कमी पडते त्यांना देते.
गॅस कमीच ठेवायचा, 5 कशाला केले?
अरे मागून
हो, तुम्ही येईपर्यंत कांड झाला की.
घालवली बघ.
उकळी मारली सगळं सगळं सांडून टाकलं.
लास्ट में बंद करने को ही नहीं आया.
आता तुझी कॉपी करू.
नाही, खुदकुशी केली चहानं बाहेर येऊन.
लय गेला ते, जेवढा तिने उरवला तेवढा सगळा गेला ते.
आता बिस्किट डुबुक डुबुक नाही, डायरेक्ट पिऊन घ्या चहा.
कितना हुआ, कितना हुआ
बिस्किट खायला ना आता, नुसतं चहा प्यायचा.
नाही ना, होते मम्मी, खा.
एक्स्ट्रा था बोल के बाहर गया
आणि कुणाला एक्स्ट्रा पाहिजे तर कॉफी घ्या एक्स्ट्रा वाली. मग ते मामाला कॉफी बनवायची ना.
तो एक.
टेस्टला चांगला झालाय म्हणून सांडलाय वाटतं.
झालं का छान?
चांगला झाला होता.
ए गप्प आहे बाबा, काय ते गप खायला.
जाऊ दे ते जमिनीला पण कधी चहा भेटायचा.
तुमचा चहा थंड होईल, पहिले चहा पिऊन घ्या, हवा लय चालू आहे.
जाईल.
पिल्लू म्हणतोय साप आहे, तर बघू बरं साप आहे का. ए खरं आहे का रे?
हा साप आहे रे बाबा.
कुठं बघितला?
तिथं त्या दगडाच्या खाली गेला दिसतो.
किती मोठा आहे?
लय मोठं नाही, छोटा सापाचं पिल्लू आहे.
सापाचं पिल्लू आहे.
कोण बघितलं?
मी तिथं जादू करून दाखवायचं. मी उभारलो होतो तिथं.
पप्पा इथे जादू डोळे बंद करून जादू बघायचे आणि परत दिसला मला.
आता दिसत नाही की पिल्लू
सोडून गाडीमधून गेला.
ह्या दगडाच्या पाठीमाग, झाडाच्या पाठीमागे गेला असं. पिल्लू होतं म्हणे ना.
हा, पिल्लू होतं. हो हो, ये साप बघ, साप आहे.
चले
जाऊ दे पिल्लू, आपल्या साप नाही बघायचं, चल.
हो ना.
नको बाबा,
तुम्हाला आवाज द्यायला लागलो तर बघा बघा म्हणून लवकर इथूनच गेला ते आत साप.
दोन माणसं चार तुम्ही इथंच बसलो.
हा ना, पिल्ल्याने
हा ना, तिथं त्या झाडीतून गेला.
त्याला एकट्यालाच दिसला, अजून कुणाला बी दिसला नाही.
नाही. चला चला चल.
सगळे निघाले आता. आता आमची पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. माझा बिचारा ट्रायपॉड जरा बंद करा ते, तर राहू दे, मी बंद करते. पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो आता.
काढून आणले काय? जायचं का मग फणस तोडायला?
मम्मी ओ पकडा जरा.
उसको सही से यूज करने का आया ना बराबर उसमें कोई वाइस होना सकता है, खाली पर्पल बड़ा.
असंच फुलं ठेवू का बॅग मध्ये, का पडन झडन फुटन?
हा हा
अॅनाकोंडा समोर साप वाटत आहे. मला तर लय लहानपणी दिसले, त्याच्यानंतर दिसलेच नाही. मी लय घाबरते बाबा. सगळ्यात जास्त एक नंबरला मी त्याच प्राण्याला घाबरते, बाकी बसत नाही ना तसं. आई कुठं चालली?
काढायचं.
वरच फक्त काळ. हा फिरू नका त्याला, तुटतंय ते. बंद करा, आतमध्ये घाला ते. ऍक्च्युअल मध्ये ते नाही काढायला पाहिजे, पण एक वेळा चुकून निघलं ते, तर मग आता बॅग मध्ये बसतं ते पूर्ण काढल्यानंतर. जाऊ हे खाऊ घ्या रे, खाऊ.
हा, आवाज आहे.
हा बाबू, हे मम्मीच्या इथे ठेव.
ते काढा एक मिनिट.
आम्ही शीत खाली करू का?
हा कर, तुला लय एनर्जी कर.
नको, थांब, मामाला येऊ.
ए थांब थांब, तिथं थांब. ही वडर.
थांब थांब, आईचं टेबल आहे, थांब थांब.
ये बाहुबली, छोटा पॅकेट बडा धमाका.
हा चल, बस बस लवकर.
आजचा पूर्ण दिवस आहे ना प्रवासातच गेला जास्त तर, आणि दिवसभर थकलेलो. आता रूम बुक केली तर लॉकच खराब आहे बघा रूमचं.
अरे ह्याला दांडाच नाही की शिशा. आणि अशा पद्धतीने आम्हाला इथं बिना दांड्याची रूम मिळालेली आहे. आणि माझ्या भावाला थोडासा त्रास होतोय रूम ओपन करायला.
जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, 9 वाजलेत, 9 वाजून गेले.
अजून एक ढकल तर.
फायनली रूम मिळली, छान रूम आहे, पण बघा आता लॉकच खुलत नाहीये.
हा ए आत बस ग, येतो पर्यंत.
सोने पे सुहागा. चला तोपर्यंत तुम्हाला मी दीदीची रूम दाखवते. दीदीची रूम बघा तोपर्यंत तुम्ही. हे आहे अटॅच वॉशरूम आणि हे आहे बेड. एसीचीच घेतलो का परत? नाही, एसी नका घेऊ म्हणले होते ना
एसी विदाउट एसी आहे.
नहीं चलता।
एसी कशाला नको बाई.
काल.
चलाने का तो एसी चलाने का इधर से फोन करना पड़ेगा, नीचे नीचे से
जेवण करून रूम मध्ये आले, असं वाटलं मी बर्फाच्या दुनियामध्ये आले, ते एवढं थंडगार झालं माहितीये का.
चालू छोड़ के गए थे,
चांगलं पण टेम्परेचर वाढून गेलं ते अजून.
चालू छोड़ के गए थे।
हां, पण हे किती छान केलंय ना मागचं,
गिझर चालू आहे का बघ ना. अंदर रहेगा मग गिझर.
मागचं भारी पण टेक्स्चर.
हा तुमचं पण असंच असणार आहे, सगळ्यांना असेच रूम आहे.
लगा हुआ तो नहीं दिख रहा है।
7.5, 7 2 12.
हाँ, लगा हुआ तो नहीं दिख रहा है।
खतरनाक थकलोय, सगळ्यांना असं भुका लागल्या, भुका, भूक नाही लागली, भुका लागली. ही आहे टीव्ही.
और खाने बैठेंगे तो खाना नहीं जाता है।
<laughs> ते तर होतेच.
हाँ वैसे
अरे तू पाण्याची बाटली नाही घेतली?
बाहेरचा व्ह्यू,
गाड्यामध्ये बाटल्याच बाटल्या आहेत.
बाहेरचा व्ह्यू काही असा आहे. नाही ते ताईकडेच खायच्या भांड्यात ह्यांनी दिले नाही, दीदी ताईकडे दिले त्यांनी,
बिस्किटची बिस्किटची.
खाना सामान सब उनको पास नहीं है,
ह्यांनी त्यांच्याकडे दिले हो,
बाटली भी उसके अंदर
पाणी पण तिच्याकडेच गेलं, पाणी पण तिच्याकडेच गेलं मग.
पिल्ल्याला लागतंय म्हणून. छान लागली. मग ह्यांना सांगा ना आणतील ह्यांनी.
है। ठीक है।
हां हे ठीक आहे, पण ह्याच्यात तर डबल बेड आहे. आणि ही बघा, ही आहे आमची रूम. बापरे, लिटरली मी एवढं थकली ना तुम्हाला काय सांगू. तरी बघा सेमच आहे दीदीचं आणि हे टेक्स्चर सगळं सेमच आहे.
रेट
टीव्ही
6,000 घेतला त्यानं.
आणि हा आरसा.
पल्लूला म्हणलं तू ह्याचा बघा म्हणलं दोन नंबरचा.
हा
मग मला तिथं कुठली नाहीच म्हणलं.
माझ्या अवतारला थोडंसं इग्नोर करा.
काय विचार केला नाही, हे आहे त्याला म्हणलं रेट.
हा कपाट,
हा पण आता 6,000 घेतला ना रूम त्याने.
हा डायनिंग एरिया आणि हे अटॅच बाथरूम. बाहेरचा व्ह्यू आता माहित नाही कसं आहे, बघू बाहेरचा व्ह्यू कसा आहे तो. I think बाहेर पूर्ण असं बिल्डिंग्स आहे, सध्या अंधारामध्ये दिसत नाहीये. बाहेरचा व्ह्यू काही खास नाही आहे ते. दीदीच्या रूममधून बाहेरचा व्ह्यू.
चला,
चला गाईज, मी थोडंसं फ्रेशन अप होते आणि थोड्या वेळानं भेटते तुम्हाला, कारण की खूप जास्त भूक लागलेली. बाय. नाही आई, तुम्हाला समजते ही भाषा? कळते, चांगलं आहे बाबा. तर ही अशी रूम आहे, AC नाही, AC none. हा आरसा. आईच्या रूमचा बाहेरचा व्ह्यू दाखवते. हा डायनिंग एरिया दीदीच्या रूम सारखाच आहे. दीदी म्हणजे आणखी वरच्या मजल्यावर आहे ना, थर्ड फ्लोअरला. तिकडनं उघडण वाटतं. तर हा आहे बाहेरचा व्ह्यू. हे डोर खिडकी ना ओपन होत नाही आहे, तर तुम्हाला दाखवली असते मी. सेमच आहे, दीदीचं वरच्या मजल्यावर आहे थर्ड फ्लोअरला आणि हे सेकंड मजल्यावर आहे. तर सगळे रेडी नाही झालेले, तर आम्ही इथं वेट करतो सगळ्यांचा. मम्मी पप्पा रेडी झाले का? कवाच ना आत्ताच मम्मी केली, तुम्ही केला? बर.
नाही, ते ही रिंगण वर केली.
आम्ही जेव्हापासून ट्रिपला आलो आहे ना तेव्हापासून एकदा पण नॉनव्हेज नाही खाल्लं. तर आज नॉनव्हेज खायचा विचार होता आणि बघा इथलं काय अशी पद्धत आहे, केळीच्या पानावर देत होते जेवण. तर छान वाटलं, म्हणजे इथलं कल्चर थोडंसं वेगळं आणि त्याच्यामध्ये जेवणाला टेस्ट पण होती, म्हणजे छान होतं, मस्त होतं, एकच नंबर.
पिल्लू पोटभर खाल्ला का? काय आवडलं तुला त्याच्यामधलं? मासा आवडला?
मासा कधी खाल्ला तू? मासा मासा
प्रॉन्स खाल्ला का? प्रॉन्स खाल्ला का तू पिल्लू? प्रॉन्स खाल्ला? ते छोटं छोटं खाल्ला? छोटं छोटं वाला खाल्ला प्रॉन्स?
सरक.
पूर्ण मस्त.
11 वाजता सगळे जिकडे तिकडे, आपल्यासारखंच सोलापूरमध्ये पण 11 वाजता ही सिच्युएशन असते ना, मुंबई पुण्यासारखं नाही.
हा, बरोबर.
आणि प्रताप रेसिडेन्सी म्हणून जे आहे समोर, तिथं आम्ही थांबलोय. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आणि आजचा म्हणजे दिवस आहे ना पूर्ण जास्त तर प्रवासमध्येच गेलाय. फक्त एकच ठिकाणी गेलो आम्ही फिरायला, की जॉग फुल म्हणून, नाही jogfalls म्हणून, तिथंच एकाच ठिकाणी गेलो फिरायला. तर पूर्ण दिवस तर आमचा प्रवासात गेलाय, त्यामुळे खूप जास्त थकलोय. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया आपण अच्छा नाही, उद्या भेटूया आपण छानशा अशा ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग पण आणखी छान असणार आहे, तर उद्याच्या ब्लॉगचा वेट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care friends.